आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा. काल मध्यरात्री दीड वाजेच्या सुमारास औदाणे गावाशेजारील डांग्या मारुतीच्या जवळ वाळूने भरलेला डंपरचा अपघात झाला. ते अपघातग्रस्त डंपर विरगाव वीज उपकेंद्रामध्ये जाणाऱ्या मुख्य विद्युत लाईनच्या पोलला धडकला. अपघातग्रस्त डंपर धडकून पलटी झाला होता. या अपघातामुळे मुख्य विद्युत लाईनच्या मोठ्या प्रमाणात विजेच्या तारा तुटल्या. त्यामुळे रात्री दीड वाजेपासून विरगाव वीज उपकेंद्रातील नऊ गावे अंधारात आहेत. सध्या प्रचंड प्रमाणात उन्हाची तीव्रता वाढली आहे. रात्रीच्या वेळी तर पंखे लावून सुद्धा खूपच गरम होत असते. मात्र या अपघातामुळे नागरिकांना रात्रभर मोठा मनस्ताप सहन करावा लागलाय. अनेकांनी यावेळी बाहेर झोपणे पसंत केले. सुदैवाने अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नसून परंतु अनेक लोकांच्या घरामधील इलेक्ट्रॉनिक वस्तू व मीटर्स जळून खाक झाले. मोठ्या प्रमाणात विद्युत तारा तुटल्यामुळे अपघातस्थळी विद्युत केंद्रातील सर्व यंत्रणा कामाला लागल्या असून युद्धपातळीवर काम सुरू आहे. साधारणतः तीन ते चार वाजेपर्यंत हे काम चालणार असल्याचे समजते. त्यानंतरच विद्युत पुरवठा सुरळीत होईल अशी प्राथमिक माहिती बागलाण वृत्तांतला मिळाली आहे. बागलाण वृत्तांतासाठी सनी सचिन सोनवणे, सटाणा.